मंडळी नमस्कार, nad marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मी सध्याला आत्ता आहे लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यामध्ये कृष्णाई नर्सरी. श्री शैलेश ईश्वर रोडगे यांनी दोन हजार चौदा साली पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना व या अ, लातूर जिल्ह्यातील सगळं शे सर्व शेतकऱ्यांना उच्चतम प्रतीची झाडं मिळावी, प्रत्येक व्हरायटीची झाडं इथं उपलब्ध व्हावी आणि शेतकऱ्यामध्ये भरघोस असं उत्पन्न यावं म्हणून त्यांनी फुलं, त्याचबरोबर फळं आणि भाजीपाला या सगळ्या अ, रोपा रोपं तयार करण्याचं काम त्यांनी केलं आहे. अतिशय योग्यरित्या योग्य भावामध्ये ती ही सगळी रोपं शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये देत असतात. त्यांची नर्सरी ही चाकूर या ठिकाणी आहे. तर बघूया ही नर्सरी कशा प्रकारची आहे, इथलं नियोजन कसं आहे आणि कुठल्या प्रकारची ही रोपं त्यांनी ठेवलेली आहेत. मित्रांनो, तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश ईश्वर रोडगे, प्रॉपर चाकूर. मी आ- माझी कृष्णाई नर्सरी नर्सरीच्या माध्यमातून आपण आ- माझ्या दोन नर्सऱ्या, एक अ, भाजीपाल्याची नर्सरी, एक अ, फळबागाची नर्सरी. फळबागाची नर्सरी माझी चाकूरला, भाजीपाल्याची मांडुरकीला. तुम्ही बघू शकता टोमॅटो प्लॅन्ट, मिरची, गोबी, टोमॅटो. सिंजेंटा कंपनीचं शाहू शाहू भूमिका, आर्यमान एकवीस चौऱ्याहत्तर, वीस अठ्ठेचाळीस, अ, परत अ, पत पत्तागोबी. शेतकरी मित्रांनो, आज आपण हे रोपं वीस दिवसाचे आहेत. हे पहिल्या दिवशीपासून कोकोपीट आणि ट्रेमध्ये एकशे पन्नासचा, एकशे चारचा, एकशे सव्वीस ह्या तीन ह्याच्यामध्ये आपण क- करतो. टोमॅटोची ग्रोथ, टोमॅटोची रोपाची शाईन, टोमॅटो टोमॅटोची क्वालिटी बघा कशी आहे. आणखीन ह्याला दिवस पूर्ण झाले नाहीत, ह्याचे आज अठरा दिवस पूर्ण कंप्लीट झालेत. ह्याचा स्टंप, जाडी, रोपाची ग्रोथ. मित्रांनो, माझा हा वीस गुंठ्याचा शेडनेट आहे. शेडनेट अ, पूर्ण पोखरा योजनेमध्ये केलेला आहे. हे सगळं पावसाचं पाणी पडणे म्हणून रोपाची पूर्ण का काळजी घ्यायला खाली पूर्ण कच आहे. रोपाची ग्रोथ चांगली येण्यासाठी ड्रिचिंग, फवारणी कंटिन्यू याला केलीच पाहिजे. आपला हे पूर्ण पोखरा योजनेत शेडनेट केलेलं आहे. वीस गुंठ्याच्या शेडनेट आहे. इथं एका टायमाला नऊ लाख ते साडे नऊ लाख रोप बसतात. आपला एका वर्षीत एक कोटी ते सव्वा कोटी रोपाचा सेल इथून होतो. टोमॅटो, मिरची, गोबी, वांगे, अ, टरबूजचे, कलिंगड, काकडी, खरबूज स- पूर्ण प्लांट आपल्याकडे अवेलेबल असतात. हे पावसाचं पाणी वरी पडणे म्हणून हे पॉलिथिन वरी टाकलेलं आहे. ही पूर्ण हँडल सिस्टम आहे. एक तीस सेकंदात ऑफ होतं, तीस सेकंदात ऑन होतं. आपले रोपं जे तयार होतात ही पूर्ण ट्रे आणि कोकोपीटमध्ये तयार होतात. हे कोकोपीट म्हणजे नारळापासून कंपोस्ट खत तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये अ, रोपं बनले जातात. रोपाची ग्रोथ, रोपाची शायनिंग, रोपाची काडी चांगली येण्यासाठी आपण हे कोकोपीटचा वापर करतो. हे कोकोपीट स्टेरलाइज कोकोपीट असतात. एकवीस ते पंचवीस दिवसात रोपाची उगवण क्षमता चांगली होऊन विक्रीसाठी बाहेर येतात.
रोपं आज ह्याला बारा दिवस कंप्लीट झाले आहेत. आणखीन एक दहा दिवसात रोपं हे रोपं लागवडीसाठी येतात. दहा ते बारा दिवसात रोपं आणखीन हे लागवडीसाठी येतात. ह्याला आज बारा दिवस कंप्लीट झालेत. एकवीस ते पंचवीस दिवसामध्ये आपण शेतामध्ये आपल्या प्लांट करू शकतो रोपं. ह्या रोपाला आपण तीन दिवसापूर्वी सीड घालून ठेवलेलं आहे. रोपं आज वापणीसाठी तयार झालेत. आज ही रोपं लावल्यास वीस आज ही रोपं लावल्यास वीस दिवसाला आपण ह्या रोपाचं शेतकऱ्यासाठी देऊ शकतोय. बघा, रोपं आणखीन वापले नाहीत. आज ह्याला तिसरा दिवस आहे. एक उद्यापर्यंत रोपाची उगवण क्षमता पूर्ण होते आणि इथून पुढे अठरा ते वीस दिवसात रोप लागवडीसाठी येते. हे पत्तागोबीचं रोप आहे, आज लागवडीसाठी तयार आहे. एक ते दोन दिवसात हे रोपं जाणार आहे शेतकऱ्यापर्यंत. आज चोवीस दिवस कंप्लीट झालेत ह्या रोपाला. बघा क्वालिटी बघा, क्वांटिटी बघा रोपाची, ग्रोथ चांगली आहे रोपाची. आज बावीस दिवस कंप्लीट झालेत. एक दोन दिवसात रोपं जाणार आहेत लागवडीसाठी. लागवडी योग्य रोपं तयार आहेत. आपण चाकूर इथे कृष्णाई नर्सरीत आलो आहेत. तुम्हाला मागे म्हणल्याप्रमाणे माझ्या दोन नर्सरी आहेत. एक गावकडं आहे, एक इथं चाकूर सिटीमध्ये आहे. इथं पूर्ण फळबागाची नर्सरी आहे. माझ्यापाशी पूर्ण फळांचे, फुलांचे, भाजीपाल्यांचे सर्व रोपं अवेलेबल आहेत. माझ्यापाशी आंबा, चिक्कू, जाम, जांभळ, लिंबू, संत्री, मोसंबी, अंजीर, फणस, कदम, कोनाकोरा फायकस, ग्रीन डॉर्फ नारळ, बाणावली नारळ, आंब्यामध्ये तीन चार व्हरायटी आहेत. केशर आहे, दशिरी आहे, बेनिशिन आहे, आम्रपाली आहे, हापूस आहे, मलगोबा आहे. वर्षातून दोन वेळेस लागायचा आंबा आहे. फुलामध्ये गुलाब, जास्वंद, मोगरा, जाई आहे, जम चमेली आहे, याच्यामध्ये पारिजातक आहे, सप्तपर्णी आहे. ह्याच्या पूर्ण व्हरायटी आहेत. शहाऐंशी झिरो बत्तीस, दहा हजार एक, आठ हजार पाच, दोनशे पासष्ट, पंधरा झिरो बारा, तेरा डबल झिरो सात, अठराशे एकवीस, एक्क्याण्णव झिरो दहा हे सगळे व्हरायटी आपल्यापाशी भेट. Coastal palm, bottle palm, areca palm, Commiphora ficus, Kadam हे झाडं अवेलेबल आहेत. आपण मागच्या दहा वर्षापासून कृष्णाई नर्सरीचे सेवेमध्ये आत आपण नर्सरीमध्ये दहा वर्ष झालं काम करतोय. आपल्यापाशी पूर्ण शायनिंग आणि शंभर टक्के गॅरंटीची झाडं भेटतील. तुम्ही बघा नारळाची ग्रीनरी, नारळाची जात फक्त चार वर्षात नारळ चालू होते. आपण कृष्णाई नर्सरी दोन हजार तेरा साली चालू केली. आपण सुरुवातीला तीन वर्ष पूर्ण हे नुकसानीतच गेले, कारण की शेतकऱ्याला वाटायचं की आपले झाडं चांगले भेटत नाहीत, झाडं ग्रोथ धरत नाहीत, काही लोक बाहेरून आणायचे, लोकांना विश्वास बसना गेला. जेव्हा लोक चौदा पंधरापासून ज्याचे ज्याचे चांगले चांगले रिझल्ट आले, आपली व नर्सरी वरचीवर वाढत गेली. पहिली आपली एक शाखा होती, दोन झाल्या, तीन झाल्या. आपण आता भरपूर प्रमाणात काम करतोय. शेतकऱ्याचा पूर्ण आपल्यावर विश्वास आहे. आता
सुरुवातीला किती घाटा झाला?
सुरुवातीला आपल्या तीन वर्ष तर घाटाच झाला.
किती झाडं आणलो होतो, कसा प्रकारे?
नाही, सुरुवातीला आपले ग्रोथ नाहीच. आपण थोडं एक साधारण आपण एक वीस टन पंचवीस टन झाडं आणलो, त्याच्यात एक तीन टन चार टन सेल व्हायचा, बाकीचं पूर्ण लॉस व्हायचा. जवळपास सुरुवातीचे तीन वर्षे ही लॉसमध्येच गेलेत. मग जेव्हा जेव्हा लोकांचा आपल्यावर विश्वास बसला तेव्हा तेव्हा पूर्ण आता आपण हे पूर्ण आपण मार्केट धरलेलं आहे. फर्स्ट सर हे आम्ही हे सगळे विश्वासावर धंदे करतोय, कारण की ह्याच्यात विश्वास खूप महत्त्वाचा आहे. आज हे झाड जांबाचं झाड आहे, तुम्हाला जर आम्ही म्हणलो हे झाडापासून जर फ्लोरिंग झाली तर मग आम्हाला तुमच्यापासून जास्त कस्टमर भेटतात. हे झाड आलं, ह्याला काही फ्लोरिंग झाली नाही तर आमची पूर्ण नुकसान होते, परत तुमचे नुकसान होते. तुम्ही आमच्यावर विश्वास नाही ठेवणार. हे हे जी झाडं घेता ही पूर्ण विश्वासावर आहेत. आम्ही आजवर दिलो ही विश्वास संपादन केलोय. असं आमचा आतापर्यंत एकही कंप्लेंट नाही की त्यांची झाडं नेलोय, त्यांना नारळ लागले नाहीत, जाम लागला नाही.
कमीत कमी किती रुपयापासून ते जास्तीत जास्त किती रुपयापर्यंत झाड आहेत तुमच्या?
आपल्याकडं कमीत कमी पंचवीस रुपयापासून झाड आहे, जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये झाड आहे. आपल्याकडं आंब्याचं झाड ऐंशी रुपयापासून रेंज आहे, साडेचार हजार रुपये. जांबाचं पंचवीस रुपयापासून झाड आहे, ते पार दीडशे रुपयापर्यंत, हे दीडशे रुपयाचं झाड आहे. लिंबूचं चाळीस रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत झाड आहे. चिंचेचे दीडशे रुपयाला. नारळ ही हायब्रेड व्हरायटी आहे, चार वर्षात फ्लोरिंग, पाचव्या वर्षी तुम्हाला नारळ भेटतं याचं. हे साडेतीनशे रुपयाची रेट आहे. उंच जाणारी व्हरायटी दोनशे रुपये रेट आहे, त्याला सात ते आठ वर्ष लागतात, पण शंभर टक्के फळधारणा होती.